नमस्कार, OnlineGuruji चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत. यापूर्वी आपण NMMS 2025 शाळेचे रजिस्ट्रेशन कसे करावे याबद्दलचा व्हिडिओ पाहिला आहे. आज आपण विद्यार्थ्याचे रजिस्ट्रेशन कसे करावे याबद्दलचा व्हिडिओ पाहणार आहोत. जर आपले ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल झाल्यानंतर आपल्याला ईमेल आलेला असतो, त्या ईमेलमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन डिटेल दिलेले असतात. सर्वप्रथम स्कूल लॉग इनवर क्लिक करावे. स्कूल लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशी स्क्रीन दिसेल. या ठिकाणी आपल्याला आपला UDISE number व जो रजिस्ट्रेशन करतेवेळी ईमेल दिला आहे त्यावर आलेला पासवर्ड या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर त्याखाली लॉग इनचे बटन आहे, त्या लॉग इनच्या बटनावर क्लिक करायचे आहे. आपले पेमेंट सक्सेसफुल झाले असल्यासच आपल्याला रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झाल्याचा ईमेल येतो. त्यानंतर आपल्याला अशी स्क्रीन दिसेल. या ठिकाणी जर आपल्याला ट्रान्झॅक्शन डिटेल्स पाहायचे असतील तर डाव्या साईडवरील ट्रान्झॅक्शन डिटेलवर क्लिक करावे. या ठिकाणी आपले फेल झालेले व सक्सेस झालेले सगळे डिटेल्स दिसतील, त्याची आपण प्रिंट काढून घेऊ शकतो. त्यानंतर स्टुडंट रजिस्ट्रेशनवर क्लिक करावे. या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याचा पासपोर्ट फोटो व काळ्या शाईच्या पेनने केलेली सही एकत्रितरित्या अपलोड करायची आहे. विद्यार्थ्याच्या फोटोची साईज ही 100 KBपेक्षा जास्त नसावी. डाव्या साईडला आपल्याला विद्यार्थी विनाअनुदानित शाळेत शिकत आहे का, केंद्रीय विद्यालयातील आहे का, जवाहर नवोदय विद्यालयातील आहे का, असे ऑप्शन दिले आहेत. त्यापैकी सर्व ऑप्शन आपल्याला नो करायचे आहेत. जर तुमचा विद्यार्थी वरील कॅटेगरीमध्ये येत असेल तर येस केले तरी चालते, पण शिष्यवृत्ती पात्र झाल्यानंतर विद्यार्थ्याला त्या शिष्यवृत्तीचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे ही माहिती आपणास असणे आवश्यक आहे. तुम्ही फॉर्म भरू शकता, पण विद्यार्थी NMMS पात्र झाल्यानंतर त्याला कोणत्याही प्रकारची शिष्यवृत्ती भेटत नाही. त्यामुळं शक्यतो ज्या शाळेत या कॅटेगरीमध्ये बसत नाहीत त्यांनीच परीक्षेचा फॉर्म भरा. म्हणजे आपल्याला वरील सर्व ऑप्शन नो करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याची पर्सनल माहिती भरायची आहे. पर्सनल माहिती म्हणजे जसे की विद्यार्थ्याचे पूर्ण नाव आपल्याला आवश्यक आहे. म्हणजेच पहिल्यांदा विद्यार्थ्याचे आडनाव, त्यानंतर त्याचे नाव, आईचे नाव, त्यानंतर विद्यार्थ्याचे लिंग, जन्मतारीख, त्यानंतर इयत्ता सातवीमध्ये त्याला असलेली टक्केवारी, त्यानंतर विद्यार्थी दिव्यांग आहे का, असेल तर दिव्यांगाची टक्केवारी, त्यानंतर त्या विद्यार्थ्याची कास्ट कोणती आहे, त्या कास्टचा आपल्याला प्रवर्ग म्हणजे जनरल आहे, SC आहे, ST आहे, OBC आहे, हे आपल्याला या ठिकाणी एंटर करायचे आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्याची जात कोणती आहे ते पण आपल्याला या ठिकाणी एंटर करायचे आहे. त्यानंतर केंद्र शासनाच्या अधिसूचनेनुसार जर विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात येत असेल तर आपल्याला येस करायचे. म्हणजे हे EWS जे केंद्र शासनाचं आहे त्यामध्ये जर विद्यार्थी बसत असेल तर त्याला आपण येस करू शकता, अन्यथा त्याला पण आपल्याला नो करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचे राहण्याचे क्षेत्र हे ग्रामीण आहे. त्यानंतर त्याला गावाचे नाव, तालुक्याचे नाव, जिल्हा, तालुका हे सर्व आणि पिनकोड आपल्याला एंटर करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे विद्यार्थ्याची पर्सनल माहिती कंप्लीट होते. त्यानंतर आपल्याला खाली असते शाळेची इन्फॉर्मेशन. ही ऑलरेडी आपण रजिस्ट्रेशन करतेवेळी भरलेली आहे, त्यामुळे इथे काहीच भरायचे नाही. त्यानंतर आहे विद्यार्थ्याचे मॅट म्हणजे बौद्धिक क्षमता चाचणी आणि शालेय क्षमता चाचणीचा आपल्याला जे मीडियम आहे ते निवडून घ्यायचे आहे. या ठिकाणी सर्व प्रकारचे मीडियम आहेत, मराठी, इंग्लिश, हिंदी. त्यापैकी तुमचा विद्यार्थी कोणत्या कॅटेगरीत येतो तो पाहायचा, शक्यतो तो निवडून घ्यायचा आहे, म्हणजे विद्यार्थ्याला परीक्षा देतेवेळी प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर आहे आपल्याला विद्यार्थ्याच्या फॅमिलीचे डिटेल्स. यामध्ये विद्यार्थ्याच्या वडिलांचे शिक्षण, वडिलांचा व्यवसाय, आईचे शिक्षण, आईचा व्यवसाय, त्यानंतर कुटुंबातील एकूण सदस्यांची संख्या, भावांची संख्या, बहिणींची संख्या, त्यामध्ये आपण जो विद्यार्थी आहे त्याचा क्रमांक कितवा येतो, त्यानंतर पालकांचा मोबाईल क्रमांक, ह्या गोष्टी आपल्याला अनिवार्य आहेत. ईमेल IDसुद्धा भरायचा आहे, नसेल तरी चालतो. त्यानंतर पालकाचे उत्पन्न आपल्याला भरून घ्यायचे आहे. उत्पन्नाची मर्यादा ही 3,50,000ची आपल्याला याआधी जे रजिस्ट्रेशन करण्यासंदर्भात जे पत्रक आले त्यामध्ये दिलेले आहे. शक्यतो त्यामधीलच उत्पन्न असणे आवश्यक आहे. सध्या आपल्याला कोणतेही प्रमाणपत्र अपलोड करायचे नाही, पण जर विद्यार्थी पात्र झाला तर ते प्रमाणपत्र आपल्याला अपलोड करावे लागते. त्यामुळे मुख्याध्यापकांनी आपल्याजवळ ते जतन करून ठेवावे ही विनंती. त्यानंतर एकदा संपूर्ण माहिती तपासून घ्या व खाली दिलेल्या सेव्ह अँड प्रिव्ह्यू यावर क्लिक करा. सेव्ह अँड प्रिव्ह्यूवर क्लिक केल्यानंतर संपूर्ण फॉर्म आपल्याला दिसेल. त्या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व माहिती आपण योग्य भरली आहे का हे तपासून घ्या व त्यानंतरच सबमिट करा. आपण एकदा भरलेली माहिती पुन्हा चेंज करू शकतो, म्हणजे एडिट करू शकतो, परंतु हे कधीपर्यंत करू शकतो? जोपर्यंत विद्यार्थ्याचे ॲडमिट कार्ड येत नाहीत तोपर्यंत आपल्याला यातील माहिती एडिट करता येते. पण जेव्हा विद्यार्थ्याचे ॲडमिट कार्ड येते आपल्याला त्यानंतर कोणतीही माहिती एडिट करता येत नाही. त्यामुळे सुरुवातीलाच माहिती व्यवस्थित भरावी, म्हणजे जेणेकरून आपल्याला विद्यार्थ्याचे पण नुकसान होणार नाही आणि आपल्याला पण पत्रव्यवहार करण्याची गरज राहणार नाही. एकदा माहिती भरल्यानंतर विद्यार्थ्यांना दाखवून घ्या व आपला फॉर्म सबमिट करतो. अशा प्रकारे आपण रजिस्ट्रेशन करू शकतो. रजिस्ट्रेशन करतेवेळी कोणतीही अडचण आल्यास आपण माझ्या व्हिडिओवर कमेंट करू शकता. मी तात्काळ आपल्याला तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यास मदत करेन. अशा व्हिडिओसाठी फॉलो करा.